मित्रांनो, आता मी सध्या आमच्या शेतातल्या घरी आहे. ह्या आहे त्या इंताई, गावच्या पाटलीन. इंताई ह्या गावच्या पाटलीन आहे त्या. आणि जेव्हा माझा जन्म झालता म्हणजे तीस वर्षापूर्वी, तेव्हा माझ्या जन्माच्या साक्षीदार म्हणजे आमच्या ह्या पाटलीन, ह्यांना आम्ही इंताई म्हणतो लाडानं.
हं.
तेव्हा जन्म कसा व्हायचा? आत घरी व्हायचा.
घरी व्हायचा, दवाखान्यात जात नव्हती.
हा
आ आणि पहिले आता काय आहे, डिलिव्हरीच न करायच्या म्हणलं की चला दवाखान्यात म्हणते ती. हा, आणि पहिलं होतं ते आपल्या घरीच होत होत्या, म्हणून आम्ही घरी झालेले आहे, घरी चांगला जन्मलेला आहे, चांगला झाला आहे.
हा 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 होत नाही.
आताच्याला असं होत नाही ती. हां, शिजर करावं लागतं ते आताच्या माणसाला.
आता सिजर करावं लागतंय.
हां, लगेच दवाखान्यात जावं लागतं. जे राहिल्यापासून दवाखान्याच्या गोळ्या खाव्या लागतात त्या. <laughs>
<laughs> तुम्ही हो पाटलीन, तुम्ही किती बाळातपणे केली?
हां हां. अरे बाबा, सगळ्या पोरींची केली गावात होत्या तेवढ्या, माझ्या आतापर्यंत हाय त्या तेवढ्या नाती लिकी सगळ्या बघ.
हा हा मग आता कसं काय सिजर होतं आता?
हं, केले.
म्हणजे आताच का?
आता कसं होतं, आता राग नाही बसतच नाही आया बहिणीच येईना त्या, चला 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 लय दुखा लागलं म्हणते की पळते त्या.
मग त्यावेळेस तुमच्या वेळेस ज्यावेळेस म्हणजे महिला ही राहायची, त्यांना म्हणजे दिवस जायचं, त्यावेळेस काम ती करत होत्या का?
हां, काम बी करीत होत्या, काहीच नव्हतं. ही तर काय नाही, बाकर नव्हते तीन दिवस <laughs> खायला सुद्धा नव्हतं.
कांदा उचललं पाट्या, कांदा उंबरा तुकड्यातलं कांदा
कांदा
हां हां
गोळा केलं पाटीने इळभर.
म्हणजे मी पोटात होतो त्यावेळेस का?
हां, आणि संध्याकाळी झाली.
संध्याकाळी मग दिवसा काम केलंय.
हं
बघा भावांनो, म्हणजे आता ह्या ठिकाणी जर
आणि अंगणवाडीतलं डोस तेवढंच,
अंगणवाडी डोस असायचं, म्हणजे आता जर महिला
हं हं
लेकरांना बी अंगणवाडीतलं डोस.
ही झाल्या, काय म्हणतात त्याला, त्यांना दिवस गेलं तरी अगोदर त्यांना आपण काम करू देत नाव, एकाच ठिकाणी बसायचं, हालचाल करायची नाही.
हं हं हं.
पण काळ असा होता त्यावेळेस की हालचाल करायची गर म्हणजे हालचाल करत होती, म्हणजे
करीत होती तर काय नव्हतं, पण आता ना करून त्यांना आता दुःख आहे.
म्हणजे त्यावेळेस दिवसांपत जरी शेतात काम केलं तरी संध्याकाळी घरी डिलिव्हरी व्हायच्या त्या बाया.
होय होय, हा घरी होत होत्या.
हा हा माझं कसं कसं झालं?
चांगलं झालं की तुझं कसं कसं झालं.
नाही.
अरे बाबा, येळभर आईनं काम केलं.
हां हां हां
हो, संध्याकाळी आले, बकरी कालवण केलं, जेवली, झोपल्यावर फोन दहा अकरा वाजता चालते का नाही, दहा अकरा वाजता ना चार वाजता ना, सकाळी
चार वाजता, चार
हां
चार वाजता पहाटच. आणि मग मी गेले.
म्हणजे माझा जन्म कसा दिवस भरला होता का
रात्रभर होता होता
दिवस भरलं नाही नाही, दिवस भरलं होतं, सगळे दिवस गेलते का नाही, दिवस
दिवसभराच्या अगोदर झाला होता? हां सब
रात्रभर होता तो.
रात्रभर होते बाबा.
हां
चांगला जन्म झाला, चांगला होता, दिवस भरपूर गेलत तुझ्या वक्ती.
हां माझ्या वेळेस
आताचे का नाही सातव्यात आणि आठव्यात आणि नवव्यातच आहे आणि कुणाचं कसं आणि कुणाचं कसं काय.
आता सातव्या महिन्यात डिलिव्हरी होती त्या.
आणि होता अजून किती दिवस नसलं तर हाय तर का नाही का बघायचं, तर आम्ही बघायला बी जात नव्हतं.
हां हां पण आता भीती वाटते की आता आता का आता म्हणतात ना, जर नाही झालं तर त्या बाळाला काय तर होईल, पोटातलं पाणी कमी होईल
हाय का नाही म्हणले लेकरू बी बघायला जात बिहायचंच काम आहे रे आता. हम्म.
हम्म.
अजून कुठं गा संडासच केली, कुठं काय झालं, नॉर्मलच नाही का.
असं म्हणते ते आता. हां आणि तुमच्या वेळेस अं, ल- बाळ पोटासनच करत नव्हतं का?
हा कुठलं काय रे, आ नाळच हाय न गळ्यालाच हाय न जाणवच हाय न आम्ही जाणवी काढली की त्याच्या गळ्याची लेकराची.
हा. कळायची.
हां, आणि आताचेच आहे तिथं असं करून लेकरू केलं ती जानवं काढून हे केलं की लेकरू वर कापली असेल.
हा हा.
आता नको होय बाबा, अरे हाय वय नरड्याला असलं बी हाय.
हा. हाय. म्हणजे आताचे डॉक्टर असं तुम्हाला वाटतं का ही भ्या दाखवते असते ते का?
भ्या धावते ती बाबा, भ्याच आहे त्यांचं.
हा.
आणि पुन्हा हे बी भेते ती.
भ्या भ्याते त्या.
हे झालंय बघ बाकी काय भाजी भाकर काय न काय बी असेल ती चटणी भाकर काय बी होतं.
खायला काय होत त्यावेळेस? खायला म्हणजे दिवस गेला बा भाज्या कशाच्या असायच्या? काय बी होतं म्हणजे नाही तर आता कसं आहे, आपलंच खावा, सीताफळाच खावा.
हा काय होते का फळं, आता फळं आहे ती. हां काय बी गोळ्याच
हा.
बापूच्या टायमाला तर खटकाच्या हिरीवर काम केलं तर
खावा.
हा.
आठ महिने खटकाची हिर फुलली, दाजी लंगोट्याची घेतली.
मग काहीच नव्हतं रे.
नव्हतं.
आम्ही तर खडी भरली कवा
हा.
हिरीवर काम करायची, हिरभर टोपली व्हायची.
पंधाच्या की इळभर, आणि संध्याकाळी जेवले आणि सकाळपारी झाली.
हा.
हापशाचं पाणी आणायचं रांजून भरून.
काय सुद्धा नाही, काहीच नव्हतं रे पहिलं.
हा.
आताच असलाय उगं का भेगाल नको.
मग ऐका ते तुमच्या वेळेस तुम्ही ते ही बाळातपण करताना कधी त्या बाळा बाळ लेकरू कधी मेलेलं ते मरत होतं का?
नाही बाबा ग, कधीच आपल्या हातून लेकरू मेलेलं नाही, कसले कधीच काय नाही.
कधीच नाही. आणि त्या बाळाच्या आईला बी कधी काय झालं नाही? हा.
हां काय नाही.
कधीच नाही.
कोणाचे पहिले म्हणायची अरे एखाद्याच्या वरी पडल्या ह्या आता हिची कोणाची नंदाची वर पडना.
हा. कोण? हा. हा.
आता काय करावं बाई म्हणली, लेकरू जन्मलं किती जवळ झालंय, विंतायला बोलवा.
हा.
गेले मला काय झालं आणि म्हणलं काय गं, म्हणलं काय गं म्हणलं, आणि केस तोंडात केस घालायचे वखाऱ्या वलट्यानं वरच.
हा. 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 हा.
आणि काय गं नुसतं असं दाबलं कंबर दाबलं की नाळ नुसती वर झाले आणि वर पडली.
हा. बाळातपण व्हायचं. हा.
आणि बाई दवाखान्यात न्यावं लागलं.
हा.
तास दोन तास तर तिच्या तिला मग बाया शिरभर दळण झालं तर ग वर पडना.
हा.
मग पहिल्या बाया असं
हा. म्हणजे ते बाळ व्हायच्या अगोदर दळायच्या का?
हां नवर म्हणायच्या र किती वाडोळ झालं पण वर पडलं ना म्हणायच्या, शिरभर दळण दळलं असतं पण वर पडलं न्या दवाखान्यात का तर वरी पाईप सुद्धा लेकरू जन्मल्यावर सुद्धा.
हा. न्या दवाखान्यात. हम्म, हम्म. हम्म.
आणि कोणाचं छगुनाची पोरगी थुरली, डिलिव्हरी कुठं झाली?
हा. हा. माझा जन्म झाला म्हणजे हिच्या पोटात दुखायलं, म्हणजे मी जेव्हा पोटात होतो तेव्हा हिच्या पोटात दुखायलं.
हं हं हं
तुम्हाला सांगाय कोण आलं?
मी जवळच घर जवळ होतं.
गावातल्या घरी. पण तुम्हाला सांगाय माहीत कसं झालं तुम्हाला?
अरे शेजारीच घर होतं, ते ठाऊक होतं मला दुखा लागलेलं. मग हिला मी चहा करून नेलता का नाही ग?
हा. तर किती वाजता दुखायला होतं तुझ्या?
संध्याकाळीच हा स्वयंपाक करून मी जेवून
संध्याकाळी रासायच दुखलं र, पण चार वाजताना झाले.
हा. हा.
आणि पुन्हा दुखायल्यावर जास्त कांता काकू आली मला, म्हणले दुखायला काय कसं.
कांता काकू म्हणजे आमची आजी. हा. हा.
हां ती म्हणले संगीत लय दुखायला येता या. मग मी आपली यार जरा करायची, मग काय करावं तर मग हिला चहा करून न्याला.
हा. हा.
दूध होतं माझ्या घरी, गाय होती का नाही तेव्हा, मग दूध हे चहा करून न्याला, चहा पिली.
हा. म्हणजे संध्याकाळी पोटात दुखायलं ना पुन्हा बाळात म्हणजे मी कधी झालो?
आणि मी अजून आमचा हां
चार वाजता.
लगेच चार वाजता ना.
पहाटे चार वाजता रातभर पोटात दुखलं का?
मग
हा. तुम्ही रातभर सोबतच होता का?
मग अरे एक एक इळण एक एक रात बसली दवाखान्यात बसली.
बसलेला हो तुम्ही. बघा भावानो, म्हणजे तीस तीस बत्तीस वर्षापूर्वी ह्या पाटलीन ज्यावेळेस गावच्या महिलांचं स्त्रियांचं बाळंतपण करायच्या त्यावेळेस दिवस दिवस रात्रात पाटलीन त्यांच्याजवळ बसायच्या.
हां होय.
म्हणजे तेव्हा काय म्हणजे गाव तर आमचं किती हो, शंभर घराचं गाव आमचं, उंबरा शंभर घराचा, का कुठला दवाखाना, का कुठला नीट रस्ता, का कुठला डॉक्टर.
लहान होतं. हम्म. हम्म. आणि कुठलं कोण, अरे बाबा दोघीची बाळात पण आमच्या मंदाचं हे आणि ताईचं करायचं.
आ हा हा हा
मंदा आज झाली आणि उद्याचा दिवस गेला की परवा दिवशी काय ताई दुखायला.
म्हणजे तुमच्या लेकीची बघा, ह्यांच्या एक लेकीचं बाळंतपण आज झालं.
होय.
आणि हा
हां आणि उद्याच्याला काय म्हणलं बाय, मग म्हणलं माझं लय कसं वाटायला बाय म्हणले. होय होय म्हणलं.
हा हा
आणि ही आती बघ ते बामणीन सरकारी दवाखान्यातली, मग ती काय म्हणली ह्या तपासावं तर ती म्हणले अजून दिवस आहे ते का म्हणले काय नाही.
हा हा हम्म
आणि संध्याकाळी शिजू दुखायला लागलं, दुखायला आता काय करा, कोणी नाही गावात.
हम्म दुखायला
हे आपली ने ही काय भारतीची आई, काय तिचं नाव,
हां हां
लताताई.
लताताई.
हां
लताताई इकडे ग, लताताईला बोलवलं का ग, अगं ये ग जवळ बस ग, आता ही तर बाळाती नाही, ही तर ही तर ही तर म्हातारी म्हातारं तर असलं काय करावं बाई म्हणले.
आवाज मोठा काढा की आवाज आत हम्म
आणि तिचं तर दिवस संपल्यात नाही, आठवाच महिना होता तिला तर, एवढंच लेकरू तर होतं.
आठ वाजता महिना होता. बरं चला मुद्द्यावर येऊ आपण आता.
हां
मग आता ही बाळंतपण केल्यावर तुम्ही माझं बाळंतपण झालं, माझं नाही तिचं बाळंतपण झालं, मी झालो.
हां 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 झालं.
मग मी झाल्यावर कसा होतो जन्मला जन्मला असाच होतो काळा सावळा का गोरा होतो का काय होतो का?
चांगला होता रे बाबा, बाळा सावळा असाच होता रे, लाल भडक होता, चांगला होता.
मग <laughs> बरं दुसरा मुलगा झाल्यावर, दुसरा पोरगा झाल्यावर काय म्हणजे घरातले लोक काय म्हणले?
सावली पडली. काय म्हणली
म्हणजे त्या काळात मुलं मुलं जास्त पाहिजे होते का मुली? मुली नको होत्या का तेव्हा? मुली
तसं काय नव्हतं रे बाबा, काय बी झालं तर बरंच वाटत होतं. आता मुलीच ना ग पोरच पाहिजे ती, आता पोरं पाहिजे ती, पहिला काहीच वाटत नव्हतं आम्हाला.
बरंच हा वाटत नव्हतं,
तीन पुरी झाल्या, एकच मुलगा झाला तर आम्हाला काय वाटलं नाही, आणि आम्ही काय बघितलं नाही ना, देव देवरची नाही ना, औषध गोळ्या बी नाही.
वाटलं नाही. हा मग मला काय गोळी जन्मल्यावर काय गोळी ती लागली का मला?
हां सांग आता काय करायचं, काय ना काय नाही काय नाही, तसंच नेलं.
हा म्हणजे आपला जे एक गोळी सुद्धा नाही जन्मला जन्मला आपल्याला.
हम्म हम्म
आपली जी डिलिव्हरी माझी कशी झाली नॉर्मल घरीच, ती बी पाटलीन, पाटलींची हसते हाय का ना पाटलीन.
नॉर्मल चांगली. हां हम्म हम्म.
आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी काय झालं माझं,
काय नाही ना, उदू घातलं पुन्हा हिजायला सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी नेलं मग शिला आजोळाला नेलं, आजोळाला, हा आजोळाला नेलं.
कुठं नेलं मला पुन्हा माय म्हणजे आमच्या मामाच्या गावाला मंगशीला आजोळा. डॉक्टरचा प्रकार नाही, दवाखान्याचा प्रकार नाही.
हा काय नाही काय नाही, लय प्रकार आहे तर.
आणि आता आता प्रकार आला.
आली जीप बोलवा काय, भरा ग पिशव्या घ्या.
हा पोटात दुखायलं. हा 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 नाही ना, पण आता कसं आहे, आता दिवस भरलं की अगोदर दहा दिवस ऍडमिट करायचं आहे की नाही?
आणि कसं झालं काय की बाबा गय, काय होतं काय की बाबा गय, असलं आहे बाबा. हम्म हम्म आला तपासून यायचे एकदा, पुन्हा दुखा लागल्यावर या, पुन्हा अजून जावा, थांबा चार दिवसांनी या, असलं हाय, नाहीतर ऍडमिट व्हा.
हा तपासून यायचं. हा हम्म हम्म तुमच्या काळात असलं काय नव्हतं.
काय नव्हतं बाबा, काय नव्हतं.
हा मग कुठला काळ चांगला म्हणायचा आता? आताचा का तीच काळ बरा म्हणायचं ना?
आत तीच काळ बरोबर. आताचा काय रे,
हा म्हणजे आता सगळं डॉक्टर आलं, दवाखाना आलं.
आता आठ लेक नातरुंड मला झाली ती या आठ लेकीची लेकाची म्हणलं तर एकाला दवाखाना आणि एकाला गोळी नाही, आणि एकाला सगळं कोण बाई नाही, मी एकटी.
किती? हा हा एकाला गोळी नाही, एकटीनेच.
दोन बाळात पण ती आता म्हणते का ताईचं हो मग लता ताई आली, मग घुसली लता ताई आणि मग म्हणते म्हणजे ये ग मंदिरा पुढे बसले, लता ताई आली, पाण्यात जाळ घाल, मग मला वाळते हे ताई झाले.
हा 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 पण हा
दोघीची बाळापण करून एक शंभर दोन बदल्याचा काढत होते आणि दोन पिल्ली दोन घरा.
म्हणजे बाळतपण करून पुन्हा कामं करायची पाटलीन.
हां, आणि दोन माझा अशा.
मग तर ऐका की आता तुम्ही गावातली बाळतपण करतो बायकांची काय, मग बाळतपण केल्यावर ती म्हणजे काय तुम्हाला असं म्हणत होतं का काय हो ह्या पाटलाने एवढं एवढं काम केलं बाई, त्याबद्दल काय तुम्हाला कसं काय देत होतं का त्यावेळेस काय?
हं. काय मग कोण लुगडं नेसायचं, कोण बांगड्या भरायच्या, कोण ये बाई म्हणायचं.
हां म्हणजे नव्हतं.
पहिलं आपलं काय नव्हतं, आपण लेकी नाही ते बघ आपलं ते एक ते हे घे.
हां म्हणजे आमच्या पाटली इंताई ह्या इंताईला गावच्या बाया ह्या लेकीसारख्या असायच्या आणि ह्यांनी बाळतपण केलं तर बाळतपण केल्यामुळं ह्यांना साडी द्यायच्या, अजून काय बांगड्या भरायच्या, त्या का भरायच्या.
हिनं काय वटीचं भरा, पायचं दुरडं घ्या. हा, बांगड्या भरायच्या, वटी भरायच्या, ज्वारी भरायच्या, काय बघायचं. होय, तसं होतं.
आपल्या गावातलं म्हणजे आपल्या गावातली कुठली स्त्री आहे की म्हणजे कुठली महिला आहे की जी शेवटचं बाळतपण झालं की तिच्यापर्यंत दवाखाना नव्हता, डॉक्टर नव्हता, काशी कोण आहे आपल्या गावात?
हां हां नव्हतं कोण सगळ्या पोरी जे पहिल्या होत्या का आता बघा बघाबाच्या पोरी शेवटचे पहिले अन्नू काकाच्या, अन्नू काकाच्या पोरी सगळं, बगाबाच्या पोरी सगळ्या सगळ्या.
अन्नू काकाची का? नाही नाही शेवट बाबा हां हां पण शेवटी कोण आहे आता की ह्यांची हितपर्यंत आपण तुम्ही बाळतपण केले, शे सगळ्या शेवटचं बाळतपण तुम्ही कोणाच केलं?
मम्मी आली, मम्मी आली. आणि ते शेवटचं आता कुणाचं, आमच्या घरचेच बा, आमच्या सुनाचं म्हण.
म्हणजे बाप्पाच्या आईचं.
हा, शेवटच्या बाया सोहमचं घरी पहिलं काठीला झालं.
बरं शेवटचं बाळतपण. हां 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 म्हणजे दा आमचं तुम्ही हे बघा ह्यांचे नाते सगळ्या नाती घरीच बाळतपण झालं सगळ्यांचं, कुणाला दवाखाना लागला नाही,
होय. हां हां, ही तिन्ही सुद्धा घरीच, स दंब सोहम घरीच, बप्पा घरीच, प्रणाली घरीच.
घरीच
मग प्रणाली तिकडे झाली, बप्पा तिकडे झाला आणि थोरल्या चौकी म्हणजे तीन पोर लेकराचं आम्हाला नाव उठू केले म्हणजे आता इथंच राह
तिकडे झाला. बघा बांधवानो आता लक्षात घ्या, हे पाटलीन आमच्या शेतात आलत्या. पाटलीन कसं आलता तुम्ही?
दळायला.
पाटलीन दळायला आलत्या आणि पाटलीन दळायला आल्यावरती ह्या व्हिडिओतून तुम्हाला एकच सांगायचं होतं की त्या काळामध्ये त्या ठिकाणी म्हणजे पहिल्या काळामध्ये दवाखाना नव्हता, डॉक्टर नव्हता नव्हता तरी सरसकट महिला घरीच त्या ठिकाणी बाळतपण व्हायचं.
राम म्हणू ग बाई राम, राम साखरीचा खडा, ग रामाचं नाव घेता गोड झाल्या त्या रात्र दाडा. म्हणू बाई राम, राम आपल्या मायेचा झाला उदार दीचा, हे ग रामाचं नाव घेता झाला उदार दीचा.